जय जय राम कृष्ण हरी.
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 जय जय राम कृष्ण.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, श्री गुरु बळवंत बाबा महाराज की जय, श्री गुरु वासुदेव बाबा महाराज की जय, श्री गुरु सुधाकर बाबा महाराज की जय. संतांची ये पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा. तेची माझे हित करीती सकळ, जेणे हा गोपाळ कृपा करी. भागलिया मज वाहतील कडये, त्यांची याने जोडे सर्व सुख. तेची माझे हित करीती सकळ, जेणे हा गोपाळ कृपा करी. तुका म्हणे शेष घेईन आवडी, वचन न मोडी बोलिले जे. तेची माझे हित करीती सकळ, जेणे हा गोपाळ कृपा करी. प्रस्तुत अभंग संत शिरोमणी जगत वंदनीय जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणाचा संतपर सेवेतील अभंग. तुकोबाराय ते असं म्हणतात की संतांची ये पायी हा माझा विश्वास, की संतांच्या पायी माझा दृढ विश्वास आहे. मला संतांवर त्यांच्या पायी एवढा धड दृढ विश्वास आहे की मी संपूर्णपणे आणि सर्व भावे मी काय झालो आहे तर त्यांचा दास झालो आहे. सर्व भावे म्हणजे काय तर काया, वाचा आणि मनाने.
संतांचिये पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा, मी त्या संतांचा दास झालो आहे. आता संतांचा दास होण्याचं कारण काय, तर संत दोन गोष्टी करतात. पहिली म्हणजे आपणा सारिखे करीती तात्काळ, नाही काळ वेळ तया लागे. ते स्वतः सारखे करतात. आणि दुसरं म्हणजे भगवंताला अगदी कशा प्रकारे आपलासा करून घ्यावं त्याचं ज्ञान पूर्णपणे आपल्याला देतात. आणि म्हणून तुकोबाराय असं म्हणतात की मी त्यांचा संपूर्ण म्हणजे मी त्यांचा दास झालो आहे, सर्व भावे दास झालो त्यांचा. सर्व भावे काया वाचा आणि मनाने मी त्यांचा दास झालो आहे. का दास झालो आहे? परत ते दुसऱ्या चरणात असं म्हणतात की तेची माझे हित करीती सकळ, की माझं जे हित आहे, सर्व हित आहे ते तेच करतील, त्यांनाच माझं हिताची माझ्या काळजी आहे आणि माझं सर्व हित ते करतील, ह्यात शंका नाही. आणि जेव्हा ते संत माझ्या हिताची काळजी करतील, तो जो श्रीहरी आहे, तो जो गोपाळ आहे, तो काय करील? तो माझ्यावरती त्याची पूर्ण कृपा करेल. तेची माझे हित करीती सकळ, ते माझी काळजी करतील, ते माझ्या हित काय ते कर करतील. आणि ते केल्याने काय होईल की ह्या भगवंताची श्रीहरीची माझ्यावर कृपा होईल. भागलिया मज वाहतील कडिये, त्यांची आणे जोडे सर्व सुख. म्हणतात की ह्या खडतर मार्गावर चालत असताना, वास्तविक हा खडतर मार्ग नाही आहे पण हा सोपा मार्ग आहे, पण साधनेत तत्पर राहण्यासाठी साधकाला काय काय होतं तर त्याला वाटतं की हा खडतर मार्ग आहे. खडतर मार्ग आहे, पण जर संतांची कृपा झाली तर तेच तोच मार्ग सोपा करून देतात. म्हणून ह्या खडतर मार्गावर चालत असताना यदा कदाचित जर मला कुठे मी थकलो भागलो तर हे संत काय करतील, तर मला त्यांच्या कडिये म्हणजे त्यांच्या कडेवर घेतील, मला उचलून घेतील, मला सांभाळतील, मला काय करावं काय नाही करावं, म्हणजे त्या भगवंताचं नामचिंतन कसं करावं, त्या भगवंताची सेवा कशी करावी हे मला सांगतील. आणि हे केल्यानंतर काय होईल, तर त्यांच्या सांगण्याप्रमाणे जर मी वागलो किंवा त्यांच्या सांगण्याप्रमाणे जर मी त्याप्रमाणे त्या भगवंताचं नामचिंतन केलं तर त्यांची आणि जोडे सर्व सुख, मला सर्व सुखाची प्राप्ती होईल, हे निश्चिंतपणे तुकोबाराय इथे सांगतात. आणि म्हणून चौथ्या चरणामध्ये तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे शेष घेईन आवडी, वचन न मोडी बोलिले ते. तुकोबाराय म्हणतात की तुका म्हणे शेष, शेष म्हणजे ह्या संतांचं उच्चिष्ट. तुका म्हणे शेष, शेष म्हणजे उच्चिष्ट, या संतांचं उच्चिष्ट मी घेईन. आता उच्चिष्ट म्हणजे खाण्याचा पदार्थ नव्हे, तर संत ज्या प्रकारे त्या भगवंताचं नामचिंतन करतात, मी देखील त्याचप्रमाणे त्या भगवंताचं नामचिंतन करेन. म्हणून तुकोबाराय म्हणतात की तुका म्हणे शेष घेईन आवडी, मी ज्याप्रमाणे संत त्या भगवंताचं नाम उच्चारण करतात, मी आवडीने त्या भगवंताचं त्याप्रमाणेच नाम उच्चारण करीन आणि ते जसं सांगतील त्याप्रमाणे मी राहीन, त्याप्रमाणे मी वागीन. वचन न मोडी बोलिले ते, की त्यांचं वचन कधीही मी मोडणार नाही, कारण मला ठाऊक आहे की संत कसे आहेत तर ते कृपाळू आहेत, संत कसे आहेत तर ते दयाळू आहेत, संत कसे आहेत तर ते मायाळू आहेत. तुका म्हणे गुण चंदनाचे अंगी, तैसे तुम्ही जगी संत जन. संत हे त्या चंदनाप्रमाणे आहेत की झिजतील पण आपल्या समाजाला किंवा आपल्या भक्तांना काय देतील, तर त्या भगवंताच्या नामाचा ओलावा देतील, सुख सुख देतील. आणि त्या भक्ताला काय करतील, तर त्या भगवंताचं जे स्वरूप आहे, त्या भगवंताचं जे मूळ तत्व आहे ते दाखवतील.
आणि म्हणून तुकोबाराय म्हणतात की वचन न मोडी, मी त्यांचं वचन कधीही मोडणार नाही. संत जसं मला सांगतील त्याप्रमाणेच मी वागेन. रामकृष्ण हरी.
पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की.